तर कशा पद्धतीने पुढे पुढची वाटचाल असणार?
वार्ड तीन,
एकत्र लढायचे कशा
आदेशाप्रमाणे चार महिने
वार्ड तीन चार नेमकं काय?
पद्धतीने एकीकडे तुम्ही ताकद.
चार महिने देण्याचे आदेश आहेत, तसं होईल का?
नाही नाही आता सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेले आहेत, त्यावर निवडणूक विभाग जो आहे, आयोग काम करतो आहे आणि त्याच्यावर जी काय प्रक्रिया आहे ती पूर्ण करण्याचं काम निवडणूक आयोगाच्या माध्यमातून आणि राज्य शासनाच्या माध्यमातून अ, सुप्रीम कोर्टाचे जे डायरेक्शन्स आहेत त्याप्रमाणे त्याची अंमलबजावणी होईल.
सर, देश भर में बॉयकॉट पुण्यामध्ये महायुती
पुण्यामध्ये महायुती आहे, म- राष्ट्रवादीला तीन प्रभाग हवेत, शिवसेनेला चार, भाजपला चार, मग हेच मतभेद आहेत.
नाही, आता सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत की दोन हजार बावीस पूर्वीची जी परिस्थिती आहे त्याप्रमाणे निवडणुका झाल्या पाहिजे. त्याप्रमाणे जे काय आदेश आहेत सुप्रीम कोर्टाचे ते पाळ पालन केले जाते.
एवढा लांब नाही येणार. सर, बॉयकॉट तुर्की, सर बॉयकॉट
मग एकत्र लढणार का?
महायुती महायुती महायुतीमध्ये आम्ही लोकसभा लढलो, विधानसभा लढलो, विधानसभा जिंकल्या, लँडस्लाईड मॅन्डेट मिळालं.
तुर्की का एकत्र लढणार का?
आता आमची जिम्मेदारी आणखी वाढलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पण महायुती लढेल आणि महायुती जिंकेल.
सर, देश भर में बॉयकॉट तुर्की के ट्रेंड चल रहे हैं, उसको लेकर आप क्या कैसे देखते हो उस चीजों को?
हाँ, पुणे में अ, सफरचंद व्यापारी को धमकी भी आई पाकिस्तान से.
हाँ, पाकिस्तान
खरं म्हणजे
मराठी भाई, मराठी मराठीत द्या.
बाय मराठी, पहिले मराठी नंतर
भाई, मराठी. मराठी.
तुर.
तुर्कस्तान.